नगरसेवक सतीश बोम्मावार यांच्याकडून पाणपोईची सुरुवात, सभापती प्रीतम गेडाम यांच्या हस्ते उद्घाटन. उन्हाळ्यात नागरिकांना पिण्याच्या थंड पाण्यासाठी सध्या वणवण लक्षात घेता मुख्य मार्गावरील प्रवाशांना थंड पिण्याचे पाणी उपलब्ध करून देण्यासाठी सावली येथील नगरसेवक तथा गटनेता यांनी पुढाकार घेत थंड पाण्याची पाणपोई डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, सावली येथील त्यांच्याच जनसंपर्क कार्यालयाच्या बाजूला महाराष्ट्र दिनापासून सुरुवात केलेली आहे. याचे उद्घाटन पाणीपुरवठा सभापती प्रीतम गेडाम यांनी केले. यावेळी भाजपा तालुका महामंत्री नगरसेवक सतीश बोम्मावार यांच्यासह माजी नगरसेवक चंद्रकांत संतोषवार, गौरव संतोषवार, निखिल सुरमवार, वंचित शहर आघाडीचे अध्यक्ष रोशन बोरकर, भाजपा शहराध्यक्ष आशिष कार्लेकर, महेंद्र थोरात, अमोल दुधे, प्रसाद जोकलोर, आशिष संतोषवार, राहुल लोडलीवार, पद्माकर यांच्यासह अन्य मान्यवर यावेळी बोलताना रोशन बोरकर.
उन्हाळा लक्षात घेता नगरपंचायतचे गटनेते तथा नगरसेवक सतीशभाऊ बोम्मावार यांनी आंबेडकर चौक इथे पानपोईची सुरुवात केलेली आहे. पानपोईची व्यवस्था सुरू केलेली आहे. उन्हाळ्यामध्ये भरपूर लोकांना तहान लागते, त्याकरिता जनसेवा म्हणून लोकांची तहान भागवण्याकरिता सतीशभाऊ यांनी जो हा उपक्रम सुरू केलेला आहे त्याबद्दल मी त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो. अशाच प्रकारचं कार्य भविष्यात ते करत राहतील अशी मी त्यांना शुभेच्छा देतो आणि परत एकदा सतीश भाऊचं मी अभिनंदन करतो. धन्यवाद.
अतिशय असा सुंदर उपक्रम सतीशभाऊ बोम्मावार यांच्या माध्यमातून या ठिकाणी जनतेच्या सेवेसाठी पानपोईचं उद्घाटन आज 1 मे महाराष्ट्र दिनानिमित्त व कामगार दिनानिमित्त या ठिकाणी उद्घाटन झालं. अतिशय सुंदर असा उपक्रम आहे, कारण मे महिना हा अतिशय उष्ण तापमानाचा असतो. या ठिकाणी अनेक जण पाण्यासाठी इकडे तिकडे भटकत असतात पाणी पिण्यासाठी. असा सुंदर उपक्रम ठेवून खरोखरच त्यांनी जनतेची सेवा केली आहे या ठिकाणी.